हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द False. Falseच्या मराठीत अर्थ खोटा, असत्य, बनावट, खरा नसलेला किंवा चुकीचा होत आहे. Falseला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The statement he made was false. दुसरा वाक्य आहे, The rumors about her was false. तिसरा वाक्य आहे, The answer on the test was false. चौथा वाक्य आहे, They realized the information was false. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.